हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तुम्ही माझा कालचा म्हणजे सॅटर्डेचा व्लॉग बघितलाच असणार ना, जी नैवेद्य सेवा मी घेतलेली आहे ना, तो व्लॉग एक तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझी लहान बहीण आलेली आहे, ती माझ्याकडे राहिली होती. तर ना त्यासाठी ना ताईने असा प्लॅन केला की आता ही आले ना तर चला आपण ना मुंबई साईडला कुठेतरी ना फिरून येऊया. आणि हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, म्हणजे रविवारचा व्हिडिओ. आणि आम्ही ते फिरण्यासाठी कुठे आलेलो आहोत माहिती आहे? मुंबई साईडला चर्नी रोडला. आणि चर्नी रोड या ईस्टला आलोत ना की मग ते गिरगाव लागतं. तर इथे ना आम्हाला मेन गिरगाव फिरायचं होतं. इथे मी गिरगावच्या गल्लीमध्ये खूप म्हणजे इतकी शांतता आणि इतका ही जी गल्ली आम्ही पूर्ण फिरतो आहे ना, पूर्ण काळोख, तिथे लाईटच नव्हती. आणि हे तुम्हाला मी दाखवते ना सगळे म्हणजे छोटे छोटे दुकानं दाखवते ना, पूर्ण लाईन जी आहे ना अगदी चर्नी रोडची आम्ही स्टार्ट केलं आहे हायवेपासून आतमध्ये जर शिरली ते एकदम भुलेश्वरच्या टोकापर्यंत ना सगळी लग्नपत्रिका इथे खूप व्हरायटीजची लग्नपत्रिका मिळतात. पण ना पूर्ण गल्लीमध्ये काळोख. म्हणजे तुम्हाला सुरुवातीला मी जो दाखवलेला ब्रिजवरनं तो हॉस्पिटल एवढा मोठा, तो हॉस्पिटल ब्रिज क्रॉस करून आल्याच्यानंतर आम्ही एक जो गल्लीमध्ये शिरलो ना गिरगावसाठी, तिथे तिथून जी सुरुवात केली तिथून पूर्ण शांतता आणि काळोख, म्हणून पुढचं मी काही शूटच केलं नव्हतं आधीचं. तर इथे ना आम्ही जाताना बघितलं होतं की गिरगाव किचन म्हणून एक ना हॉटेल आहे. येताना आम्ही विचार केला की आपण येताना ना इथे जेवूया करून. तर पुढची स्टोरी तुम्हाला नंतर सांगते. तर इथे ना आम्ही आता ते बघितल्याच्या नंतर ना पुढे ना सरळ आम्ही चालत आलेलो आहोत, म्हणजे सरळ लाईन जी आहे ती गे भुलेश्वरची आहे. पूर्ण गल्लीमध्ये काळोख. इथे एका काकांना ह्या काकांना आम्ही विचारलं की आजच लाईट गेलेली आहे की लाईटच नसते इथे? तर ते बोलतात की नाही, आजच लाईट गेलेली आहे. आमचं बॅड लक <laughs> की आज लाईटच नाही अगदी. त्याच्यानंतर ना आम्ही भुलेश्वरला जायच्या टायमाला ना इथे एक मोठं हे छोटे छोटे दोन मंदिर तर होतेच, पण तिथून थोडंसं पुढे गेल्याच्यानंतर आम्ही बघितलं की आज महाशिवरात्र असल्यामुळे ना एक मोठं मंदिरला ना मंडप वगैरे घालून छान सजवलेलं होतं. तर आम्ही ते विचारलं की आतमध्ये काय असं महाशिवरात्रीची पूजा वगैरे असं काय मंदिर वगैरे आहे का शंकराचं? तर बोलले की हो आहे, पण तिथे शंकराचं मंदिर बोललं तर म्हणजे पिंड, प्रत्येक मंदिरामध्ये पिंडच असते, शिवलिंग असतं. तर इथे आम्ही ते विचारत विचारत गेलो. तुम्हाला दाखवलेलं आहे की मस्त की एवढी गल्ली गल्ली तिथे पण एवढी गल्ली होती ना की छोटंसं म्हणजे एवढे गल्ली क्रॉस केल्याच्यानंतर आतमध्ये मोठं असं छान मंदिर आहे, बरेच देवदेवता आहेत त्याच्यामध्ये. आणि हे बघा इथे ना एक मोठं शिवलिंग आहे आणि शिवलिंगेच्या आतमध्ये पण एक छोटे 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 असे ना नऊ लिंग होते, म्हणजे छोटे छोटे नऊ शिवलिंग होते. मस्तपैकी आम्ही दर्शन वगैरे केलं आणि इथे आम्ही प्रॉपर भुलेश्वरमध्ये आलेलो आहोत. अगदी गिरगाव आम्ही सरळ लाईन जो चाललेलो आहोत ना ते आम्ही इथे भुलेश्वरला उतरलेलो आहोत. उतरलेलो म्हणजे चालत चालत आलेलो आहोत, कारण का मी सुरुवात केलेली होती काहीतरी सात वाजले होते तेव्हापासून मी सुरुवात केली होती व्हिडिओ बनवायला. काळोख खूप पडल्यामुळे ना आणि ऑलरेडी त्या ला रस्त्याला लाईटच नव्हती म्हणून ना बरोबर शूट करायला मला मिळालं नाही. मला अगदी दोन ते तीन मिनटाचाच व्हिडिओ बनवायचा होता, पण नंतर मी चेक केलं ना सगळं, मी क्लिक व्हिडिओ सगळे क्लिप घेतले ना तेव्हा बघितलं तर ना सात मिनटाचा माझा व्हिडिओ झालेला होता, सात का आठ मिनटाचा झालेला. त्याच्यानंतर ना मस्तपैकी पूर्ण भुलेश्वर वगैरे फिरून आल्याच्यानंतर आम्ही परत जो काळोखात जो गिर गिरगावचा रस्ता लागला होता ना काळोखाचा, तिथेच त्या गल्लीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि इथे मी तुम्हाला सांगितलं ना, आम्हाला इथे गिरगाव किचनमध्ये जो हॉटेल आहे हा छोटा मस्तपैकी मराठी लोकांचा हॉटेल आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त व्हेजच मिळतं. तिथे गेल्याच्यानंतर आम्ही सगळं व्यवस्थित विचारलं वगैरे आणि ते बघत तुम्ही म्हणजे छान इतकं छान वाटत ना जाताना. आणि गिरगाव बोललं तर एकदम मराठी माणसांची सगळी तिथे वस्ती वगैरे आहे आणि खूप छान म्हणजे तिकडे ते बैठी चाळी असतात ना, एकावर एक ते डुप्लेक्ससारखे असतात. मला एवढं माहिती नाही त्या चाळींबद्दल वगैरे, पण छान तशा चाळी वगैरे होत्या. तर बघायला पण खूप छान वाटत आणि एकदम प्रॉपर मराठी एरिया म्हणजे खूप छान वाटत होतं. त्याच्यानंतर ना आम्ही हात वगैरे धुवून हॉटेलमध्ये एंट्री केली.
त्याच्यामध्ये टमॅटो सार आहे, मुंगा गाठी भाजी आहे, बटाटा आणि वाटाण्याची स सब्जी, दोन पोळी आणि कोथमीर, लिंबू, लोणचा.
मसाले भात?
हो, मसाले भात, शेवईची खीर, पापड, मिनी बटाटा वडा.
आणि फक्त व्हेजच आहे तुमच्याकडे?
फक्त व्हेजच आहे.
तर इथे ना आम्ही पूर्ण ताट वगैरे बघितलं, खूप छान ताट वगैरे होतं आणि पूर्ण सगळं ना थालीपीठ वगैरे पण होतं. पण आम्हाला ना ना जेवायचं होतं व्यवस्थित, कारण का आम्ही जेव्हा निघालो होतो ना तेव्हा तिथे स्टेशनलाच आम्ही दादरला पहिला उतरलो होतो, तिकडे आम्ही थोडंसं नाश्ता केलेला, त्यामुळे ना लगेच. आणि आम्ही ह्या हॉटेलमध्ये फिरून आल्याच्यानंतर पहिला विचार जाताना विचारून गेलेलो आणि खूप म्हणजे सांगितलं की साडेदहा वाजेपर्यंत साडेनऊ वाजेपर्यंत तर बंद होईल, म्हणून आम्ही ना साडेआठला आलो आणि साडेआठ वाजता जेवायची सवय नाही ना, त्यामुळे आम्ही फक्त ना इकडे मस्तपैकी ना आंबोळी आणि वाटाण्याची उसळ मागवलेली. तर इथे ना म्हणजे मोठं ताट वगैरे घेऊन काय उपयोगच नव्हतं, पण ठीक आहे. आंबोळी आणि ही जी काळ्या वाटाण्याची उसळ होती ना खूप छान होती, अप्रतिम त्याची टेस्ट वगैरे होती, मस्त. आम्ही तिकडे छान असं तेवढंच खाऊन आम्ही आता स्टेशनला परत आलो, म्हणजे चर्नी रोडच्या स्टेशनला आलो आणि आता आम्ही परत चाललेलो आहोत वेस्टला. वेस्टला आहे काय ते पुढे बघ सांगते तुम्हाला. तर इथे मस्तपैकी हा ना खूप मोठा हॉस्पिटल आहे. जे सुरुवातीलाच मी पहिला दाखवलेलं ना तेव्हा मला माहीत नव्हतं पडलं की हे हॉस्पिटल म्हणून. मला वाटलं की हे लोकल बिल्डिंग असतात ना तशी ही बिल्डिंग्स वगैरे आहे. नंतर आम्हाला माहीत पडलं तर खूप झूम करून मी बघितल्याच्यानंतर इथे कळलं की हे हॉस्पिटल आहे. इथे ना मेडिकल स्टोअर आहे आणि त्याच्या अगोदर तुम्हाला झूम करून दाखवलं ना तिथे सगळे नर्स वगैरे असतात ना, त्याच्यामुळे आम्हाला माहीत पडलं झूम करून बघितल्याच्यानंतर. एवढा मोठा हॉस्पिटल. आणि ना इथे बघा आता आम्ही वेस्टला आलेलो आहोत आणि वेस्टला आल्याच्या नंतर ना इकडे चौपाटी आहे, गिरगाव चौपाटी. त्याच्यानंतर ना इथे म्हणजे मी आम्ही चौपाटीला जाऊनसुद्धा पूर्ण मी गोल क्रॉस करून बघितलं, तिथूनसुद्धा ते हॉस्पिटल इतकं मोठं ना म्हणजे काहीतरी अगदी छान टॉवर वगैरे असल्यासारखं एवढा मोठा हॉस्पिटल तो ना मस्त छान चमकत होता. तर इथे ना सिग्नल लागल्याबरोबर पहिला आम्ही रस्ता क्रॉस केला आणि इथे चौपाटीच्या लाईनीला आलो. आणि ह्याला ना.
जी समुद्रापासून अशी गोल सर्कल जी लाईटिंग लागली ना, त्याला नेकलेस बोलतात. हे मला माहीत नव्हतं, हे माझ्या बहिणीने सांगितलं, छोट्या बहिणीने, की ह्याला ना सी नेकलेस बोलतात असं काहीतरी ती मला सांगत होती. मी बोलली हो का, मला तर काय माहिती नाही. त्यासाठी मी परत शूटिंग करून बघितलं तर इथे समोर आहे ना ते ओबेरॉय हॉटेल दिसतं, ते जी लाल लाईट पेटलेली आहे ना ते. त्याच्यानंतर ना हा बघा पूर्ण परिसर आहे ना, पूर्ण मी झूम करून अशी बघत होती तर पूर्ण समुद्राच्या एकदम कडेने सगळ्या लाईटी लाईटी आहेत. छान, इतकं छान मस्त. आणि ती इतकी इतकी मुलं मुली इतके आलेले ना, इतकी शूटिंग करत होती. आणि बघा तुम्हाला मी परत एकदा दाखवलं ना की तो हॉस्पिटल, हा बघा हॉस्पिटल आहे ना साईडला, तो म्हणजे रस्त्याच्या पलीकडनं अगदी तो ईस्टला आहे आणि वेस्टवरनं मी शूटिंग करते तरी पण तो छान रस्त्याच्या पलीकडनं पण तो हॉस्पिटल दिसतोय. आणि हो, तेच सांगत होते, इतकी मुलं मुली येतात आणि इतकी त्यांचे आपले आपले रील वगैरे शूट करतात. त्याचमध्ये ना आमच्या ताईला पण इथे थोडेसे फोटो वगैरे काढायचे. ती इतकी फोटोची वेडी आहे ना, तिला ना कुठेही काय चांगली जागा दिसली की पहिला फोटो काढायचे असतात. तर मी माझ्या लहान बहिणीला बोलले की मस्त हिची जरा लाईट पेटव, आपण फोटो काढूया. छान मस्तपैकी सीलिंग वगैरे फिरल्याच्या नंतर आता आम्ही घरी जायला निघालेलो आहोत. चला तर आता व्हिडिओ मी इथेच थांबवते. छोटा बोलता बोलता खूप मोठा झालेला आहे. परत भेटूया नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.